हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे हरितालिका, हरितालिकेची पूजा आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे, जुने जर माझे सबस्क्रायबर असेल तर की मी हरितालिकेची पूजा तिकडे मांडत असते म्हणून. तिकडे सगळं काही सर्व रेडी आहे, पण मला जायसाठी ना साधन आहे ना सिच्युएशन काहीच नाही आहे, कारण पाऊस येऊन राहिलेला आहे. टू व्हीलरनं जर जातो म्हणलं तर पाऊस येत आहे आणि बस बिलकुल नाही आहे. नागपूर बस बिलकुलच नाही. आमची बाजूचे जे सर आहे त्यांची आज सुट्टी होती, ते जाणार होते नागपूरला परत त्यांच्या घरी, पण त्यांनासुद्धा बस भेटलेली नाही आहे. आता मी तरी कशी जाणार, इतका मोठा प्रश्न पडलेला आहे, खूप मोठा. तर जाऊ द्या, पाहू आता जेव्हा जमेल तेव्हा जाऊ. कसं होते तर, नाही तर मग मी इथेच पूजा मांडून घेणार, कसं जसं होईल तसं ॲडजस्टमेंट करावंच लागणार आहे. चला,
बघितला ना कसा पाऊस येत होता, तर म्हणून मग मी विचार न करता, काही विचार न करता तयारी करायला लागली आणि इथेच पूजा मांडण्याचा निर्णय घेतला. आणि मी पॅक केलेलं सामान पुन्हा परत काढत होती, कारण मला थोडं मेकअपचं सामान याच्यात टाकलेलं होतं.
मी ना सगळं तयार करून ठेवलं, सगळी तयारी करून ठेवली होती की बस आता बॅग घ्यायची, तर यांच्यासाठी भगर करून ठेवायचा. तर नेमका भगरसुद्धा घरी नव्हता, त्यांनी बाहेरून सामान आणलं, आणलं तर आणलं, एवढ्या उशिरा आणलं की खूप जास्त, आज खूप जास्त मिस्टेक होत गेल्या. तर जाऊ द्या आता जसं होईल तसं. तर मी सर्वात आधी ना त्यांना त्यांचं उसळ वगैरे हे भगर वगैरे करून दिलं, कारण यांचासुद्धा उपवास असतो मंगळवारी, यांचं करून दिलं. त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता बॅग तर भरून ठेवलीच आहे, आपण आता मस्त बॅग उचलायची आणि जायचं म्हटलं. तर मग आमचे ते बाजूचे सर आले, तेच पण वापस आले की बस नाही आहे म्हणून. ते तर झालंच. मग आता मी म्हटलं गाडीने चालली जाईन बा म्हटलं, एकटी कशी बशी आपलं हळूहळू जाणार बा म्हटलं. तर पाऊस सुरू झाला, मस्त जोर जोरात पाऊस आला. तुम्हाला मी दाखवलंच किती जोरात पाऊस आला. इतका डोकं खराब आहे ना आज खूप. थोडा वेळ बसली आणि विचार केला की एवढा चांगला आज पूजेचा दिवस, विनाकारण दुसऱ्या कोणामुळे किंवा दुसऱ्या कशामुळे डोकं काही खराब करून घ्यायचं नाही. छान मस्त जशी होईल तशी मी इथे पूजा ॲडजस्ट केली. तर मी काय केलं, सर्वात आधी पाऊस कमी होऊ दिला आणि मग पावसातच गेली मी, छत्री घेतली आणि पावसातच हे पूर्ण जेवढ्या मला बेलपत्री वगैरे जे काही जमा करायचं होतं, म्हणजे सोळा रंगाचे पानं असते ना, ते सगळे गोळा केलेले आहे. आणि फुलं तर आहे नाही, तर यांना विकत आणा म्हटलं, फुलं ओटी वगैरे जे काही पूजेला सामान लागते ते यांनी घेऊन आले. तर त्यांना पण <laughs> बरं झालं की त्यांचं म्हणजे ओ पी डी वगैरे सगळं झालेलं होतं, लवकरात लवकर घेऊन या म्हटलं, ते घेऊन आले. आणि मग आता सगळं काही पूजेचं रेडी झालेलं आहे. आता करते मी पूजा. फक्त गौरस गौराईच नाही आहे, कारण की तिकडे करून ठेवलेलं आहे सगळं. पण पावसामुळे आपण काही जाऊ शकत नाही आणि पाऊस अजूनही गेलेला नाही आहे, थोडा थोडा चालूच आहे. मोबाईलमध्ये दिसणार नाही पण हळूहळू सुरूच आहे. तर चला मग आता पाव पाऊस करते त्याचं काम, मी करते माझं काम, पूजा करते मी आता. आणि अशी ही साडी घातलेली आहे, मला घालायची होती येल्लो साडी, पण माझं <laughs> डोकं खराब झालं, आता काहीच नाही म्हटलं, ते साडी पण नाही घालायची, काही नाही. ही साडी घातलेली आहे हिरवी, छान मस्त साधी सिंपल. गरमसुद्धा खूप होत आहे ना, पाऊस येऊन गेला मस्त दनादन, पण आता खूप जास्त गरम होत आहे. तरी बारीक बारीक पाऊस सुरू आहे, पण त्याचा काही असर नाही होऊन राहिलेला आहे. चला तर मग पूजेचं सगळं काही सामान रेडी ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारे इथे तयार करून घेतलेलं आहे मी. साडी घालायच्या आधी हे सगळं तयार करून घेतलं आणि हे सगळं पूजेचं साहित्य. चला तर मग आता पटकन पूजा करून घेते मग. आणि मग हातोहात इथे जेवढ्या लेडीज आहेत त्यांना हळदी कुंकाला, जेवढ्या आहेत तेवढ्यांना हळदी कुंकाला बोलवते. तर चला मग वेळ न वाया घालवता लवकरात लवकर वेळेच्या आत पूजा झाली पाहिजे. चला.
तर अशा रीतीने मी पूजा मांडलेली आहे आणि मला जेवढं आठवते तेवढं, म्हणजे माझ्या सासूबाईंनी म्हणजे आमच्या आईंनी जेवढं आतापर्यंत जशी पूजा मांडायला लावली तशीच मी पूजा मांडलेली आहे, फक्त गौराई नाही आहे. आणि इथे थोडेसे हे झेंडूच्या माळा ज्या आहेत त्यासुद्धा लावलेल्या आहे रेडीमेड. तर थोडंसं एक काहीतरी डेकोरेटिव्ह वाटायसाठी आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. खरंच घरात पूजा वगैरे झाली ना तर खूप छान वाटते. मग थोड्याच वेळात मी गेलीच नाही आता इकडे. त्यांनीसुद्धा छान डेकोरेशन करून पूजा मांडलेली होती. आणि इथे आता मग आम्ही हळदी कुंकू घेत आहे. हळदी कुंकाला बोलवलेलं होतं त्यांनी आम्हाला. आणि क्वार्टरवर आमच्या मोजक्याच जणी राहतो, त्याच्यामुळे जास्त जणी तुम्हाला काही दिसणार नाहीच, मोजून पाच पण नाही होत. आणि एक मग आम्ही काय केलं, शानू आणि गार्गी आहे शानूची फ्रेंड, तर या ताईंची मुलगी, तर तिला पण दोघींना पण त्यांना वाण द्या म्हटलं, त्यांची पण ओटी भरून घ्या, म्हणजेच कसं पाच जणी होऊन जाते. आणि बरोबर पाच जणी झाल्या होत्या. आणि त्यात तिचा भाऊ पण बसलेला होता, तो पण म्हणत होता मला पण द्यावा म्हणून. त्याच्यानंतर मग आम्ही आलो घरी माझ्या.
आम्ही ना ओटीत द्यायसाठी म्हणून केळ बोलवलेले. मगाशी मला काही आठवण राहिली नाही वेळेवर, मग मी यांना सांगितलं, पण केळ काही वेळेवर आलेले नाही. तर नंतर मग माझ्या इथे जेव्हा आलो ना आम्ही, तेव्हा मग केळ आणले. तेव्हा मग यांना सर्वांना हातातच केळ द्यावं लागले. ओटीत असं म्हणते की फळ एक तरी फळ द्यावं म्हणून.
ते पाहायला
केळ खाणं घरी नाही न्यायचं आहे.
आता आता सगळं संपलं.
सर्व काही झाल्याच्या नंतर मग आम्ही म्हटलं स्नेहाताई चला आपण फुगडी वगैरे नाही तर काहीतरी असं खेळूया मस्त, की जेणेकरून वाटलं पाहिजे की आपण हरितालिकेची पूजा केलेली आहे, आपल्या इथे गौराई आईची पूजा केलेली आहे. तर खूप मस्त आम्ही म्हणजे जेवढं जमते तेवढं करण्याचा प्रयत्न केला, कारण की सकाळी कसं ना थोडंसं नाराज नाराजच होतं, पण नंतर मग आम्ही छान मस्त फुगडी वगैरे खेळलो आणि थोडंसं मूड मूड आमचं फ्रेश झालं.
तर तर यस, आणि मी आहे तशीच, कारण मला पोरं काही सुचू देत नव्हते.
मी आलेली आहे चेंज करून.
आणि आज आमच्या दोघींच्या आहोंनी, म्हणजेच वेगवेगळ्या,
दोघींच्या वेगवेगळ्या, दोघींच्या वेगवेगळ्या.
तर त्यांनी काय केलं, एक चांगलं काम केलेलं आहे. ते म्हणजे ते गेले जेवण करायला बाहेर आणि पोरांसाठी सुद्धा घेऊन आलेले आहे वरण, तडक्याचं वरण आहे छान मस्त साधंवालं, आणि पोळ्या भात घेऊन आले. माझी शानू काय म्हणते, मला पनीरची भाजी पाहिजे आणि बटर नान पाहिजे, असं आहे.
नान पाहिजे. असे नखरे असतात मुलांचे.
असे नखरे आहे पोरांचे आमच्या. आता कसं बसं ओरडून ओरड वारड करून <laughs> बसवलेलं आहे जेवण करायसाठी. आणि मी करत आहे इथे भगर आमच्यासाठी.
भगर मगर.
येस, तर सकाळपासून आम्ही काही खाल्लेला नाही आहे, कारण आम्ही आमची एवढी धावपळ झाली, एवढी धावपळ झाली, वेळेवरती सगळी पूजा वेळेवर आम्ही हे केलं, त्याच्यामुळे आम्हाला बिलकुल अशी फुरसत नव्हती की काहीतरी करू दे आणि खाऊ दे म्हणून. म्हणून मग आता सहा वाजलेलेच होते, तर म्हटलं आता खाण्यापेक्षा एकदम संध्याकाळीच खाव आणि बस पुरे आकोट आगोट्यात असं आहे मग.
पुरे. माझा आता ओटा जास्त भरून आहे. माझे काय लावले कपडे मशीनमध्ये तसेच आहे.
आ माझे कपडे लावायचेच आहे मी आता, मग लावणार आरामात आणि पंख्याखाली वाळू घालणार. कसं आहे मग, चला मग.
कसं हे दोघं गेले होते तिकडे, मग स्नेहाताई एकट्याच होत्या. मग म्हटलं त्यांना इकडेच येऊन जा, आपण इकडेच करूया मस्त भगर वगैरे. आणि त्यांना तसंही माझ्या हातचा आंबट गोड भगर केलेला आवडतो. तर मी ना दही वगैरे जास्त जास्त प्रमाणात दही टाकून आणि साखरेचे दाणे वगैरे टाकून असं मस्त आंबट गोड भगर करत असते. तर मला तर तसाच भगर आवडत असतो आणि थोडासा असा आसटसर मोकळा मोकळा नाही खाऊशा वाटत. तर प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, पण आमच्या दोघींना पण तसाच आवडतो. मग म्हटलं चला आपण इथेच बनवूया आणि इथेच मिळून मिळून खाऊया, म्हणजे कसं मिळून मिसळून केलं की बरं वाटते. भगर वगैरे करून झाल्यानंतर आम्ही भगर खाऊन घेतला आणि मग आपापल्या घरी जाऊन आराम केला, कारण की जागरण करावं लागते म्हणते आज. पण आम्ही काही का जागरण केलं नाही, कारण आज खूप वर्दळ झाली, खूप दगदग झाली, त्याच्यामुळे काही आराम करायची नव्हती आणि सकाळीच उठावं लागते मुलांच्या शाळेमुळे. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, कारण मी म्हटलं तुमच्यासोबत पूजेचं आता शेअर करतच आहे, तर पहिल्या दिवशीपासून तर दुसऱ्या दिवशी गौराई शिरवेपर्यंत तुमच्यासोबत शेअर करणार. तर सकाळी सकाळी ना आम्ही दोघीच पण जणी, हे डेलीचं आहे आमचं, मॉर्निंग वॉक करत असतो निदान एक तास तरी. आणि आम्हाला ना कुठेही बाहेर जायची गरज नाही, कारण आमच्या कॅम्पसमध्येच, हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्येच आम्ही फिरत असतो, कारण इथेच भरपूर मोठी जागा आहे. तर इथेच दोन राऊंड जरी मारले ना तरी भरपूर आहे. तर फिरून झाल्यानंतर मग आम्ही गेलो आगाडा केना तोडायसाठी. आज पण पूजेला आगाड केना आगाडा केना लागतो म्हणून तर आगाडा केना तोडला आणि मग इथे आम्ही बसलो मोजत, कारण की आज पण मला लवकरात लवकर करायचं होतं. मी म्हटलंच नाही ते आपण आताच तोडून घेऊया, म्हणजे नंतर मग मला तेवढं टेन्शनवालं काम नाही राहणार, कारण मला जायचं होतं वर्धेला. जसं तुम्हाला माहीत असेल की माझ्या घरी म्हणजेच माझ्या सासरी गणपती बसतो, तर त्याच्यामुळे आम्हाला लवकरात लवकर इथली पूजा आटपून मला जायचं होतं तिकडे. तर मी सर्वात आधी करत आहे नाश्त्याची तयारी. नाश्ता काय जेवणच, कारण की मला शॉर्टकटमध्ये काहीतरी बनवायचं होतं आणि बस निघायचं होतं, कारण की आज आमचं तिथे भरपूर असं काम आहे, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, तर नेक्स्ट ब्लॉग पण बघायला विसरू नका. तर सर्वात आधी मी इथे करत आहे काकडीच्या पराठ्याची तयारी. तर सगळं काही भिजवून ठेवून दिलं, त्याच्यानंतर मग मी इथे देवपूजा करून घेतली आणि नंतर मग आता मी गौराईची पूजा करत आहे. पूजा झा पूजा करून झाल्यानंतर आरती वगैरे करून घेणार आणि मग मी गौराई शिरवाईसाठी बाहेर तयारी करून ठेवणार. तर आम्ही आता नदीवर तर जाऊ शकत नाही, पण अशा पद्धतीने मी छोटी मोठी अशी तयारी करून ठेवलेली आहे. एका घमिल्यात पाणी घेतलं आणि त्याच्यात मस्त जा आपले झेंडूच्या फुलांचे पाकळ्या टाकल्या आणि याच्यातच आम्ही आता गौराई शिरवणार. इथे सुद्धा एका एकानी म्हणजे पहिले माझ्या गौराईची पूजा करून घेऊन आरती के करणार आणि मग गौराई शिरवणार आणि मग स्नेहाताईची, त्याचप्रमाणे स्नेहाताईची पण गौराई शिरवणार. पूजा वगैरे झाली, आता नारळ फोडणार आणि मग प्रसाद सगळ्यांना वाटून देणार. आणि प्रसादात आज भरपूर काही असते. आम्हाला लहानपणी तर खूप जास्त याची हे राहायची उत्सुकता, कारण की यात या प्रसादात ना इतकं सर्व म्हणजे फळं तर राहतात, काड काकडी राहते, फळं राहते, कणीस राहते, म्हणजे सेब वगैरे, म्हणजे खूप मोठा असा प्रसाद असतो. तर लहानपणी खूप असं वाटायचं की एवढा मोठा प्रसाद म्हणजे हात भरून प्रसाद असा होऊन जातो. तर आता सर्वात आधी तर मी स्नेहाताईंना ओटी देणार ओटी देणार आणि त्यांना उखाणं विचारत होती, पण त्यांना काही आठवत नव्हतं मग वेळेवर. आता स्नेहाताई जाऊ द्या म्हटलं, आता मला एक गडबड, तर उखाणं आता आरामात पाहू म्हटलं आपण उखाणाचं. आणि मग नंतर त्यांना मी प्रसाद दिला. तर बघू शकता तुम्ही किती प्रकारचा प्रसाद आहे. फळं तर त्यांनी घेतले नाही, कारण त्यांना फळं बिलकुल आवडत नाही. त्याच्यानंतर मग त्यांनी मला ओटी दिली. मग मला पण काही विचारू नका म्हणलं आता तुम्ही उखाणं. आणि मग इकडलं सगळं आवरून झाल्यानंतर मी क साडी चेंज केली आणि मी पटापट जेवणाचं काय ते बघितलं. जेवणात काही नाही, मी शॉर्टकटमध्ये काकडीचे पराठेच केलेले होते, तर तेच खाऊन आम्ही निघणार. बाबा पण येणार होते आम्हाला घ्यायसाठी, तर कारण आम्ही गणपती ना इकडून बुक करत असतो देवळीवरून. आमचे ते नीरज दादा आहे त्यांच्याकडून गणपती घेत असतो आम्ही. तर मोठी गाडी घेऊन येणार होते ते, तर ते आले. आम्ही मग जेवण खाण केलं आणि निघालो आता ब वर्धेला जायसाठी. तर नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.